आपल्यापैकी बरेच जण असे आहेत ज्यांना नेहमीच गोड खावंसं वाटतं. अगदी भरपेट जेवण झालेलं असतं, पण तरीही जेवण झाल्यानंतर काही ना काही तरी गोड लागतंच. खरं तर जेवणानंतर गोड खाल्लं तर वजन वाढण्याचं ते एक मोठं कारण बनू शकतं, पण तरीही गोड खाण्याचा प्रचंड मोह होतो आणि तो आवरता सुद्धा येत नाही. अशा पद्धतीनं शुगर craving का होतं, ते टाळण्यासाठी काय करावं, याविषयी तज्ज्ञांचं मत काय आहे, याबद्दलच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. So let's start. खरं सांगायचं तर आपल्या शरीरातल्या पोषण तत्वांच्या समतोलाशी याचा खूप मोठा संबंध आहे. जेवणानंतर जर शुगर craving होत असेल तर यामागे प्रोटीनची कमतरता असते. आपण पोटभर जेवतो, भाज्या, पोळ्या, भात, आमटी सगळं काही खातो, पण जेवणात पुरेसं प्रोटीन नसेल तर शरीराला पटकन ऊर्जा देणाऱ्या पदार्थांची गरज भासते आणि तिथेच गोड खाण्याचा हा मोह होतो. म्हणजे याचा अर्थ काय होतो की शरीराला हवंय प्रोटीन, पण आपलं मन गोड खाण्याची काहीतरी मागणी करतंय. म्हणूनच हेल्थ एक्सपर्ट असं सांगतात की जर शुगर craving कमी करायचं असेल तर आपल्या रोजच्या आहारात प्रोटीन नक्की समाविष्ट करा. डाळी, कडधान्य, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, अंडी, कडबोळी, सत्व असलेले पदार्थ हे सगळं आहारात समाविष्ट केलं तर काही दिवसातच तुम्हाला फरक हा जाणवायला लागेल. पण केवळ शरीराच्या गरजेमुळेच असं होत नाही. अनेक लोकांना जेवणानंतर गोड खायची ही बऱ्याच दिवसांपासून सवय लागलेली असते. वर्षानुवर्ष जर आपण जेवणानंतर गुलकंद, पेढा, लाडू किंवा अगदी थोडासा साखरेचा घास जरी घेतला तर ती एक प्रकारची मानसिक आपली सवय बनून जाते. शरीराला त्याची गरज असते, पण मन म्हणतं जेवण पूर्ण झालं नाहीये, अजून गोड खाणं बाकी आहे. त्यामुळे ही सवय मोडणं कदाचित थोडं कठीण होऊन जाऊ शकतं. तुम्हाला जर गोड खावंसं वाटत असेल तर पूर्णपणे स्वतःला थांबवायची गरज नाहीये. उलट स्वतःवर इतकी बंधनं घातली की कधीतरी जास्त प्रमाणात आपल्याकडून गोड खाल्लं जातं. म्हणून जेवणानंतर थोडं गोड खाल्लं तरी चालेल, पण ते योग्य प्रमाणात असावं आणि गोडामध्ये पौष्टिकता मात्र असावी. उदाहरणार्थ एक छोटासा खजूर खा, काही किशमिश किंवा थोडासा गुळाचा तुकडा, कधी कधी तुपातला छोटासा लाडू हे पदार्थ जेवणानंतर खाल्ले तर वजनही वाढत नाही, उलट शरीराला आपल्या चांगल्या प्रकारे ऊर्जा मिळते. याशिवाय शुगर craving कमी करण्यासाठी अजून एक साधा उपाय म्हणजे पाणी. जेवण झाल्यानंतर आपल्याला तहान लागली तरी आपण ती साखरेच्या पदार्थांनी भागवायचा प्रयत्न करतो. जर जेवणानंतर अर्धा ग्लास कोमट पाणी प्यायलं तर पोट हलकं वाटतं आणि गोड खाण्याची इच्छा थोडीफार कमी होते. काही लोकांसाठी जेवणानंतर ओवा पाणी किंवा बडीशेप जिरं उकळून घेतलेलं पाणी हा सुद्धा एक चांगला उपाय ठरतो. यामुळे पचन सुद्धा सुधारतं आणि गोड खाण्याची सवय ही सुद्धा हळूहळू कमी होते. याशिवाय बऱ्याचदा आपण तणावाखाली असलो, कामामुळे थकून गेलो की लगेच गोड खायची craving ही आपल्याला सतत होत असते, कारण गोड पदार्थांमुळे सिरोटोनिन नावाचा हार्मोन थोडा वेगळा आपल्याला आनंद देतो, पण तो फक्त क्षणिक परिणाम असतो. म्हणूनच जर शुगर craving खूपच होत असेल तर थोडंसं चालणं, एखादं फळ खाणं, म्युझिक ऐकणं हे सुद्धा तितकंच प्रभावी ठरू शकतं. शेवटी सांगायचं तर गोड खायची ही इच्छा ही नॅचरल आहे, पण तिचं प्रमाण आणि प्रकार हे महत्त्वाचं आहे, ते आपण समजून घेतलं पाहिजे.
रोज चॉकलेट्स, आईस्क्रीम, मिठाई याने पोट भरणार असेल तर वजन, साखर आणि इतर आजारांची शक्यताही वाढू शकते. पण त्याऐवजी आपण जर खजूर, गूळ, फळं किंवा पौष्टिक लाडू हे खाल्ले, जेवणात प्रोटीन वाढवलं आणि थोडीशी पथ्य पाळली तर शुगर क्रेविंग हे तुम्ही इझिली कंट्रोल करू शकता. थोडक्यात गोडाची ओढ ही तुमचं पोट भरेल की नाही यावर काही सांगता येत नाही, पण शरीराला खरंच काय हवंय यावर हे अवलंबून असतं. तुमचा योग्य आहार शिस्तीनं ते नियंत्रित तुम्हाला करता आलं पाहिजे. गोड खाणं ही सवय न राहता एक छोटासा आनंद मिळेल, तो सुद्धा निरोगी पद्धतीनं. तुम्ही सुद्धा रोज जेवणानंतर गोड खाता का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला अजून कोणत्या विषयी जाणून घ्यायला आवडेल हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सुचवा आणि Lokmat Sakhiला फॉलो, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.